आजच्या व्हिडिओची सुरुवात सोनचाफ्याच्या फुलांनी. हॅलो, Me Namrata. आज सकाळी लवकर मी रांगोळी काढली, सगळी कामं पटपट आवरली, कारण आज श्री स्कूलला लवकर गेलेला, त्याच्यामुळे माझी कामं पण पटपट आवरली. मी सगळी कामं आवरली, देवपूजा केली. आज मला पाहिजे होती पांढरी फुलं, पण मला रात्री फुलं आणायची लक्षातच नाही राहिली. त्याच्यामुळे मग श्रीच्या पप्पांनी जी काही मला आणून दिली होती ना सोनचाफ्याची फुलं, त्यांनी मी पूजा केली. त्यातलं एक फूल मी स्वतःला ठेवलं. हल्ली मला सवय झाली आहे, मी दररोज सोनचाफ्याचं फूल एक तरी का होईना डोक्यात घालतेच. नंतर मग मी माझं आवरून निघालेली सलूनला. मी आवरून निघतच होती तोपर्यंत मला दिसलं की श्री आला आहे घरी. श्री आज स्कूलमधून लवकर घरी आलेला आणि आज श्रीच्या स्कूलमध्ये योगा एक्सरसाइज होती, त्याच्यामुळे मग श्रीकडे काही साहित्य होतं, म्हणून म्हटलं चला श्रीला पहिलं घरात घेऊया. श्रीला घरात घेतलं, श्रीने आणलेले समोसे आणि मी क्षणभर विसरले की माझा आज उपवास आहे आणि मी खूप हॅप्पी झाली की चला आता समोसे खायचे, पण मला लगेच आठवलं अरे यार माझा आज उपवास आहे. मग श्रीने मस्तपैकी समोसा खाल्ला आणि थोडा वेळ आम्ही घरीच थांबली. मग मी आज गेलीच नाही श्री घरी असल्यामुळे. संध्याकाळी मी घेतला चहा, मी आणि भाऊ आम्ही घरी होतो, त्याच्यामुळे चहा घेतला. इथं ह्यांचं चाललं आहे मोबाईल बघणं. मोबाईल बघायचं असेल तेव्हा ह्या दोघांमध्ये खूप छान एकी होते आणि काही कामं असतात तेव्हा ह्या दोघांमध्ये खूप भांडणं होतात, पटत नाही अजिबात. आणि मग मी आली सलॉनमध्ये. चला भेटूया पुढच्या व्हिडिओ.